तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा जे आहे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या रितेश दादानं जे आहे तन्वीची खूप गदपणाने एकदम वाट लावली आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की बिग बॉसचा जे आहे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये आपले पहिले तर रितेश दादा येतात आणि तन्वीला म्हणतात की तुला ना तुझ्या जिभेला काही लाजच नाही, कारण की मी तुला जो आपण घरामध्ये बघायला होतो तो आपण सगळ्यासोबत जे आहे भांडणं करत आहेस आणि त्यांच्या प्रकारे म्हणजे कोणाचे बी काय प्रोफेशनला गलत म्हणत आहेस, उगं म्हणजे कोणाला बी तू बिनकामाचं जे आहे त्यांच्यासोबत भांडणं करत आहेस आणि हे घरात चालणार नाही. अशा प्रकारे जे आहे दोस्तो आपल्या रितेश दादानं जे आहे तन्वीला खूप एकदम दाट लावली आहे. आणि मग मित्रांनो, आपल्या रितेश दादाचं तन्वीला हे बी म्हणणं होतं की तू किती बोलते, तू घरामध्ये ना तू बोलूच नकोस आणि तू ना घरामध्ये एकदम एक नंबरची तंटा क्वीन आहेस, असं दोस्तो मित्रांनी आपल्या रितेश दादांनी आपल्या तन्वीला बोलले. आणि मग मित्रांनो, आपले रितेश दादा हे बी म्हणतात तन्वीला की तुला ना फक्त बोलायचं असतं, मग भांडायचं असतं आणि मग नंतर जे आहे सगळं झाल्यानं रडायचं असतं, बाकी तुला घरामध्ये काहीच करता येणार. हे दोस्त हे मित्रांनो ऐकून जे आहे आपली तन्वी म्हणजे थोडीशी एकदम अशी इमोशनल झाली आणि तिचं म्हणजे अशा प्रकारे जे आहे आपल्या रितेश दादानं जे आहे आपल्या तन्वीला खूप एकदम डाट लावलेली आहे. तुमचा याबद्दल काय म्हणणं आहे? तुमची राय कमेंटमध्ये नक्कीच द्यावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, bye bye and take care.